तीस दिवस आज कंप्लीट झाले हा प्लॉट ग्राफ्टिंग करून. तर याचा रेशिओ आहे ना सत्तर टक्क्याचे जवळपास. एकशे बावीस झाडामध्ये ना एकोणनव्वद झाडं फुटेले आणि तेहतीस झाडं आहे ना बाकी. तर मग याला उडद्यासाठी ना आपण घेतलं स्लेअर प्रो आणि कर्जेट, कारण उडद्याच अति हो. तर जय हरी माऊली, राम राम मंडळी. टांबाटीला सुद्धा भाव नाही, त्याच्यात अवकाळी पाऊस आहे ना, म्हणजे टांबाटी सुद्धा हाल झाले हो. टांबाटी खुडायला एक तर माणसं नाही, त्याच्यात बाहेर काढायची ना मग डायरेक्ट ट्रॅक्टरच घातला मध्ये. काय करणार आहे हो शेवटी ना, डोक्यावर टांबाट्याचे कॅरेट वाहून आहे ना जवान शेतकऱ्याचे पार आहे ना मणक्याचे कणे जाम झाले बरं का. ह्या गल्लीचे पंधरा वीस कॅरेट ट्रॉलीमध्ये भरून घेतले आणि ट्रॅक्टर डायरेक्ट वळून घेतला. म्हटलं कोणत्या गल्लीमध्ये कॅरेट पाहून घेऊ. मग ह्या गल्लीमध्ये सुद्धा टाकून आहे ना अशा पद्धतीने हे टांबटीमधले सगळे कॅरेट भरून घेतले आणि ट्रॅक्टर डायरेक्ट अटकायलाच लागला होता, कारण आज आहे ना बाठरगाळ झाला होता. मग बाठरगाळ झाला का मग काय ट्रॅक्टर कोणचा असू द्या, कारण ट्रॉलीमध्ये भरेले पंचवीस तीस कॅरेट आणि वडायचे म्हटले वर आहे ना ट्रॅक्टरची सुद्धा आहे ना हौसच होऊन जातील. वळायच्या टायमाला आहे ना ट्रॅक्टर डायरेक्ट गेला होता कुपटीमध्ये, पण रिवर्स घेतला आणि परत फास्टमध्ये ना म्हटलं चला काढूनच घेऊ. तर ट्रॅक्टरचं आहे ना डायरेक्ट झाला वाढवा, कुबोटाचा साईड बोनेटच आहे ना गेलं पडून. मग पोरायला म्हटलं अरे या इकडे कवर बसत आहे तिकडं, मग त्यांनी उचललं आणि अशा पद्धतीनं ट्रॅक्टर वर घेतला. इथले सुद्धा कॅरेट आहे ना ट्रॉलीमध्ये टाकून घेतले आणि आलू माळ्यामध्ये टांबाट्या खाली करून ट्रॉली सोडून दिली. आणि आपल्याला ॲलिसनला आहे ना आपण कर्जेट आणि स्लेअर पडू घेतलं बरं का, कारण उडद्याची इतके आहे ना मग अशा पद्धतीनं आपलं फुटेले ॲलिसन आणि बऱ्यापैकी ना अजून आता फुटायचं बाकी. दुकानावर आज आहे ना शेतीचे डॉक्टर डॉक्टर ॲग्रीवाला आहे ना यांनी धावती भेट घेतली.